Puneri Awazz या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आपण रोज व्यवहार करत असतो, रोज आपल्या हातात पैसा असतो. आता मोदीजींच्या धोरणानुसार डिजिटल पैसा पण आपल्याकडे आहे की आपण गुगल पे करतो, फोनपे करतो, पण हा पैसा आणि माझ्या हातात असलेली ही नोट. सो एक गृहस्थ आहेत माझ्याकडे आणि ते या सगळ्यांवरती अभ्यास करतात. बसवराज येरनाळे म्हणून आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा पैसा म्हणजे हा रुपया आहे की बँक नोट आहे, कारण आर्थिकदृष्ट्या किंवा अर्थशास्त्राच्या टर्मिनॉलॉजीनुसार याला बँक नोट असं म्हटलं गेलेलं आहे. जर बँक नोट असं असेल आणि आपल्या भारताची करन्सी जर रुपयामध्ये असेल तर तुम्ही आत्तापर्यंत घेतलेलं कर्ज, जे बँक म्हणते की रोखीने दिलेलं कर्ज असेल, तर हे कर्ज आत्ता तुम्हाला लागू होतं का? बँक ते वसूल करू शकते का? याच्या संदर्भातले काय कायदे आहेत किंवा बँकेला काय काय माहिती नाही आहे कायद्यानुसार, किंवा ती तुम्हाला जी कर्ज देते ती वसूल कशा पद्धतीने करू शकते, ती बँक नोटच्या संदर्भात करू शकते की भारतीय जो आपल्या कायद्यानुसार रुपया आहे त्याच्यानुसार करू शकते. सो NRA सरांनी या संदर्भात काही मुद्दे मांडलेले आहेत, ते खरंच महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि या संदर्भात मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, तुम्ही काही मुद्दे सांगितलेत की बँक नोट आहे ही की रुपया आहे हा, काय आहे हे मला जरा सांगा.
हो, बिलकुल. सर्वप्रथम मी आपणाचे आभार मानतो की या विषयाला जे आहे ती नागरिकांपर्यंत पोहोचून त्याला वाचा फोडण्याची प्रक्रिया जी आहे ती त्याची सुरुवात केलेली आहे.
हो हो हो
तर जी आपण नोट दाखवलीत किंवा ज्या भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या खिशामध्ये ज्याला रुपये म्हणतात, तर RBIने त्याला बँकनोट म्हटलेलं आहे किंवा कायद्यामध्ये त्याला बँकनोटच असा शब्दप्रयोग त्याच्यामध्ये केलेला आहे.
हो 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 हो
भारताचं चलन हे रुपया आहे आणि रुपया म्हणजे 1 पैसा, 2 पैसे, 100 पैसे म्हणजे रुपया आहे. आणि 1 रुपयाच्या नोटेवरती भारत सरकार असं त्याच्यामध्ये मेन्शन केलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती वित्तमंत्र्याची सही आहे. 2 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंतच्या नोटा ज्या आहेत, ज्याच्यावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लिहिलेलं आहे आणि त्याला RBI act 1934नुसार बँक नोट असंच म्हटलेलं आहे. आज रोजीही ती बँक नोटच आहे. या संदर्भातलं RBIचं लिखित स्वरूपाचं पत्र जे आहे ते माझ्या नावे आहे. त्यातूनच पुन्हा वेबसाईटवरती सुद्धा RBIने सर्व नागरिकांना माहिती व्हावं याकरता RBI कहता है नो your bank notes असं म्हणून RBIने या सगळ्याच्यामध्ये वेबसाईटवरही हे टाकलेलं आहे.
हां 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 होय.
मग आम्ही बँकांना असं सांगितलं की भारताचं चलन रुपया आहे, आम्ही तुम्हाला कर्ज हे रुपयामध्ये मागितलेलं आहे, तर बँकांनी कर्जदारांना जे आहे बँकनोट ही रुपया आहे असं भासवून कर्ज दिलेलं आहे आणि ते चुकीचं आहे या सगळ्या याच्यामध्ये. म्हणून आम्ही बँकांवरती आत्ता या सगळ्या याच्यामध्ये IPC 1960च्या कायद्यानुसार IPC 1960चं कलम 420, 406, 467, 468, 469, 477 अ, 120 ब, 34, त्यानंतर 489 ब आणि 489 क इत्यादी कलमाखाली बँकावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून बँक सील करण्याची मागणी आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय पोलीस आयुक्त, संबंधित पोलीस स्टेशन यांच्याकडे ही केलेली आहे. आणि त्याच पद्धतीने न्यायालयामध्ये सुद्धा आम्ही कंझ्युमर कोर्टामध्ये ही केस जी आहे ही या निमित्ताने आम्ही उभी केलेली आहे. यात एकही बँक कर्जदार कुणाला म्हणायचं याची व्याख्या द्यायला तयार नाही, जामीनदार याची व्याख्या द्यायला तयार नाही, भारताचा रुपया कसा दिसतो हे सांगायला तयार नाही, किंवा आत्ता ज्याला ते रुपया म्हणतात त्यालाच रुपया आहे असं म्हणण्याचं एक ओळीचं पत्रही द्यायला बँका तयार नाहीत. आणि अशा माध्यमातून कर्जदाराची जी फसवणूक चाललेली आहे आणि कर्जदाराच्या संदर्भाने ग्राहक कायदा जो आहे याच्यामध्ये ग्राहक संरक्षण अधिनियम 2019मध्ये ज्या ग्राहकांच्यासाठीचे जे अधिकार दिलेले आहेत त्याचं उल्लंघन बँका करीत आहेत, IPC कायद्याचं उल्लंघन बँका करीत आहेत. त्याचबरोबर राजभाषा अधिनियम, महाराष्ट्रामध्ये मराठी ही राजभाषा म्हणून गणली गेलेली आहे आणि सर्व व्यवहार हा मराठीमध्ये करणं बंधनकारक केलं गेलेलं आहे. असं असताना सगळ्या बँका कर्जदारांना देण्यात येणाऱ्या नोटिसा ह्या इंग्रजीमध्ये देत असल्यामुळं त्या ज्या नोटिसा आहेत त्या आम्हाला मान्य नाहीत. महाराष्ट्रामधल्या बँकांनी किमान मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये द्यावं, आमचं काही म्हणणं नाही, पण मराठीत देणं हे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळं बँका राजभाषा अधिनियम कायद्याचंही उल्लंघन या ठिकाणी करून कर्जदाराची आर्थिक फसवणूक करून त्यांची घरदारं उद्ध्वस्त करण्याचं काम जे करत आहेत, तर त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र प्रश्नचिन्ह फाउंडेशन म्हणून जे आहे ती या निमित्ताने कायद्याच्या जोरावरती बँकांचं अस्तित्व जे आहे या सगळ्याच्यात जे इलिगल स्वरूपात उभं राहिलेलं आहे ते थांबवावं याकरता आम्ही प्रयत्न करायला लागलो आणि कर्जदारांची घरं जी आहेत ती वाचवण्याचं महत्त्वाचं काम करीत आहोत.
तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये एक मुद्दा मांडला की कर्ज जे दिला जात आहे छापील नोटांपेक्षा जास्त दिला जात आहे, तो एक फुगवटा तयार केला जातो, त्या संदर्भातही महत्त्वाची काही माहिती आहे?
हो. हो. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की व्याज जे आहे, व्याज जी संकल्पना आहे, व्याजातून रुपयाची निर्मिती होत नाही किंवा व्याज देण्यासाठी RBIने स्वतंत्र नोटा छापलेल्या नाहीत. ज्या बँक नोटा छापलेल्या आहेत त्याच्याच अंतर्गत व्याज देण्याची प्रक्रिया राबवलेली असल्यामुळं व्याज एकमेकांना दिल्यामुळं रुपयाची निर्मिती होत नाही, रुपये आहे तेवढेच राहतात. असं असताना बँकांना जो नफा मिळाला आहे असं ते दर्शवलं जातं किंवा बँकांना इतक्या कोटीचा नफा जो मिळाला गेलेला आहे, तर मग बँकांनी छापलेले रुपये जे आहेत किंवा बँका एक हप्ता थकल्यानंतरनं ती रक्कम मुद्दलामध्ये ॲड करून मुद्दलामधून पुन्हा त्यातून व्याजाची रकमेची वसुली करत असताना ते चक्रवाढ व्याज त्या म्हणून गणलं जातं आणि कायद्यामध्ये चक्रवाढ व्याज घेण्याची तरतूद नाही. असं असताना बँकांनी आभासी मुद्दलाच्याद्वारे कर्जदारांना डिजिटच्या स्वरूपामध्ये कर्ज देऊन त्याची फसवणूक केलेली आहे, आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे.
तुम्ही या संदर्भात कंझ्युमर कोर्टमध्ये गेलेले आहात, काय तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे या संदर्भात?
याच्यामध्ये आम्ही एका प्रकार 5 कोटीचं प्रकरण होतं बँक ऑफ महाराष्ट्राचं, तर त्या प्रकरणामध्ये आम्ही स्टेट कन्झ्युमर फोरम मुंबई येथे यांच्याकडे कंप्लेंट जी आहे ती दाखल केलेली. या संदर्भातली आमची कंप्लेंट कोर्टामध्ये दाखल करून घेतली गेली. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की बँकांनी दिलेली कर्ज जी आहेत ती कायद्याच्या कक्षेत बसत नाहीत, त्यामुळे आम्हाला कर्जमुक्त करावं. दुसरी गोष्ट, बँकांनी या सगळ्याच्यामध्ये आम्हाला जो शारीरिक, आर्थिक, मानसिक जो त्रास केलेला आहे, तर त्या त्रासापोटी आणि शारीरिक मानसापोटी आणि वर्तमानपत्रामध्ये जप्तीच्या अनुषंगाने जाहिरात देऊन आमची मानहानी केलेली आहे. तर या सगळ्या अनुषंगाने 2 किलोचं सोनं जे आहे नुकसान भरपाईच्या माध्यमातून आम्हाला मिळावं अशा पद्धतीची मागणी त्यामध्ये आम्ही केलेली आहे. कोर्टाकडे ती केस दाखल करून घेतली गेली. त्याच्यामध्ये बँकेला नोटिसा काढून जे आहे त्याच्यामध्ये पुढची आर्ग्युमेंट वगैरे जे आहे त्यामध्ये कोर्टाने आमचं ऐकून घेतलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये इथंपर्यंत ही प्रक्रिया उभी राहिलेली आहे.
यानंतर पुढे काय करणार आहात? कारण हा मुद्दा आतापर्यंत कुठल्याही अर्थतज्ञाच्या लक्षात कसा नाही आला किंवा RBIच्या लक्षात का नाही आला? इतर बँकांवरती जे मॉनिटरी केलं आता RBIकडनं, त्यांच्या लक्षात का नाही आलेला?
आता लक्षात का आला नाही म्हणायला जावं या सगळ्याच्यामध्ये, तर कोणी त्या अँगलनी बघितलेलं नाही. मुळात हा जो कायदा आहे RBI 1934ची आहे तेव्हापासूनचा कायदा आहे. दुसरी गोष्ट, कर्ज हे रोखीतच दिलं पाहिजे याबाबत 1946चा कायदा आणि त्याच्यानंतर आत्ता त्याचे अमेंडमेंट करून 2019 किंवा 2014ला त्याचे अमेंडमेंट करून आजही तो कायदा अस्तित्वात आहे. कर्ज हे रोखीनेच दिलं पाहिजे असं कायद्यामध्ये बंधनकारक असल्यामुळं बँकांना कर्ज जे आहे ते रोखीने देत नाहीत, कर्जाचं उल्लंघन करतात किंवा कायद्याचं उल्लंघन करतात या सगळ्याच्यामध्ये.
अकाउंट टू अकाउंट असं.
आणि ही सगळी प्रक्रिया IPC 1960चा आहे, म्हणजे तेव्हापासून ही सगळी लुबाडणूक जी आहे ती या सगळ्याच्यामध्ये सुरू आहे. दैवयोगाने म्हणा किंवा त्या परमेश्वराच्या कृपेने आम्हाला ती जी आहे असं विचार करण्याची प्रवृत्ती जी आहे तिथून मिळाली आणि ती कायद्याच्या चौकटीत आहे, म्हणून आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये आत्ता बँकांनी व्यवहार करावा ही आमची त्यातली माफक मागणी आहे.
तर आपल्यासोबत होते बसवराज येरनेटकर यांनी एकूणच बँकाचं जी सिस्टम आहे त्या बँकेच्या सिस्टमलाच आता हात घातलेला दिसतोय आणि किती हे इलिगल पद्धतीने काम चाललेलं आहे. कर्ज असेल, व्याज असेल किंवा एकूणच सगळ्या गोष्टी असेल, कायद्यानुसार न होता ह्या किती बेकायदेशीर ठरू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.